जय महाराष्ट्र मित्रांनो, अ, सातारा जिल्ह्याची एक मिटिंग काल घेण्यात आली. त्यामध्ये कोल्हापूर, इचलकरंजी, कराड, सातारामधून आपले साथी सहकारी आले होते आणि मिटिंग यशस्वीरित्या पार पडली. तर मिटिंग संपल्यानंतर कराडमध्येच मिटिंग झाली ती. मिटिंग संपल्यानंतर आम्ही कराड येथील एक प्रसिद्ध स्थळ यशवंतराव स्मृती सदन, जे त्यांना म्हणतात प्रीती संगम, त्या ठिकाणी आम्ही भेट देण्याकरता गेलो होतो. आमच्यासोबत आपले सहकारी होते. तर त्या ठिकाणी आम्ही समाधीला, यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला भेट दिली. भेट देऊन आम्ही परत निघत असताना त्या ठिकाणी ट्रॅफिक हवालदार हे बेकायदेशीररित्या लोकांचे वाहने उचलून कारवाई करत असल्याचे आमच्या निदर्शनास आल्याने आम्ही या कारवाईला हस्तक्षेप करत रोखलं आणि ही कारवाई कशी बे बेकायदेशीर आहे याबाबत आम्ही तिथं त्यातील त्या ठिकाणी असलेले नागरिकांना देखील आम्ही समजून सांगितलं, त्यांना दाखवून दिलं आणि ही कारवाई आम्ही कशा प्रकारे रोखलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेलच. म्हणण्याचा उद्देश असा आहे की प्रत्येक नागरिक जर सुजाण आणि समजदार आणि आपल्या अधिकाराची जर त्याला जाण असेल तर तो कशा प्रकारे फाईट करू शकतो हे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहीत पडेल. प्रत्येकाने आपले अधिकार हे समजले पाहिजेत, माहिती करून घेतले पाहिजेत. त्यासाठी हा व्हिडिओ एकदा अवश्य त्यांनी बघावा. धन्यवाद. पुढं कारवाई कशी झालेली आहे, मग पोलीस प्रशासनाने आम्हाला साईडला घेऊन वैयक्तिक हा प्रकार मिटवण्यासाठी बोलत होते, पण आम्ही ह्या कोणत्याही गोष्टी न करता जी काही वाहने त्या ठिकाणी उचलण्यात आली होती ती सर्व वाहने आम्ही त्यांना सोडवण्यात आली आणि या कारवाईला आमचा विरोध करत आम्ही त्या पोलिसांना देखील समज दिली. त्यांनी वरिष्ठांची नावं घेत, वरिष्ठांचे आदेश आहेत, एस पींचे आदेश आहेत, डी वाय एस पींचे आदेश आहेत, अशा प्रकारचे आम्हाला ते सांगत होते, तुम्हाला बोलवलेलं आहे, चला त्या ठिकाणी बोलून आपण चर्चा करू. आम्ही म्हटलं की आम्हीच जनताच मालक आहे देशाची, आम्ही त्या ठिकाणी काय यावं? चुकीचा कारभार, चुकीचं जे काही कारवाई चाललेली आहे ही या ठिकाणी चाललेली आहे, याला आमचा विरोध आहे आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाताय, आम्ही येऊ शकत नाही. तुम्ही जे काही कारवाई केलेली आहे ही इलिगल आहे, चुकीच्या पद्धतीची आहे, ही तुरंत तुम्ही या ठिकाणी थांबवावी आणि ज्या लोकांवरती तुम्ही हे जे बेकायदेशीररित्या कारवाई करताय ही त्वरित थांबवून त्यांची वाहने सोडण्यात यावी. एक तर तो वाहन जो टेम्पो होता तो प्रायव्हेट होता, त्याच्यावरती म्हणजे येलो प्लेट नंबर प्लेट असती, ते येलो नंबर प्लेट नसताना देखील हे प्रायव्हेट वाहनं घेऊन पोलीस कर्मचारी कसे बेकायदेशीररित्या काम करतायत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहीत पडेल. आणि माझी विनंती आहे सर्वांना की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपले अधिकार काय आहेत हे माहिती करून घेण्यासाठी आमच्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. कर्जाच्या दलदलमध्ये जे काही लोक अडकले असतील त्यांनी देखील आमच्या संघटनेशी संपर्क करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ड्रायव्हर सीट बेल्ट नाही, लायसन्स.
वाडेकर साहेब नमस्कार. गाडी ही एक तर प्रायव्हेट गाडी आहे, पिवळा नंबर प्लेट नाही आहे.
गल कलर
हा,
नाही गाडीला.
riyaz mulla बोलतोय. गाडीला व्हाईट नंबर प्लेट आहे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ओव्हरलोडिंग आहे. हा, गाड्या बाहेर वाहतूक म्हणजे उचललेल्या आहेत त्या गाड्या फार त्या स्टेटच्या बाहेर आहेत. हे असं आणि म्हणतात की आमच्या वरिष्ठांचे असे आदेश आहेत आम्हाला ओव्हरलोडिंग करून द्यायचं असं.
तुम्ही म्हणले ना रेकॉर्डिंग
व्हिडिओ
व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ
कॅमेरा कॅमेरा ऑन कॅमेरा आहे,
कॅमेरा बोललेला आहे. ड्युटी माझी आहे.
ऑन कॅमेरा आहे.
ऑन कॅमेरा आहे.
व्हिडिओ दाखवा तुम्ही.
व्हिडिओ दाखवतो तुम्ही बोललेला.
हा सर.
व्हिडिओ दाखव तुम्ही बोललेला.
ऑन कॅमेरा बोलताय तुम्ही. अं, काय करू? नाही नाही, त्यांची गाडी नाही इथे कोणाची. ह्या हे पाच सहा जण आहे, त्यांचा काय विषय नाही, त्यांची गाडी नाही कोणाची. हा सर.
म्हणजे त्यांची गाडी असल्यावरच बोलायला पाहिजे का?
हा सर.
हा बोल ना, बोल बोल.
सीट बेल्ट नाही, काय नाही, बेकायदेशीर.
होय का?
सीट बेल्ट नाही, प्रायव्हेट गाडी.
हा, द्या पाठवून द्या सर. हा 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 बरं बरं बरं, बघतो त्यांना येतो ऑफिसला येतो पाठवून. हा सर. बरं बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला जी काय पाहिजे ती माहिती तुम्हाला ऑफिसला मिळेल. दुसरं जे लेखी आहे बघा, माहिती इथे नसते.
हा, ऑफिसला नाही हो, इथं द्या. का?
जी काही एस पी साहेबाचं लेटर आहे ते काही इथं आमच्यासोबत नसतंय.
चला चला. तुम्ही काय म्हणले, इलिगल गाडी उचलायची परमिशन आमच्या वरिष्ठांनी दिली.
येस. कुठे घेऊन कशा अशी कशी म्हणत परत तुम्हाला परमिशन काय असेल तर लेखी तुम्हाला देतो ना, देतो.
तुम्ही रेकॉर्डिंग आहे ना आमच्याकडे.
चला की ऑफिसला, ऑफिसला चला की.
कुठं कशाला द्यायला पाहिजे गाडी? इथं काम केलं ना तुम्ही.
इथं सोबत असतंय का?
हो, ऐका झालं, ऐका ना, झालं ना.
तुम्ही या की मग या ऑफिसला तुम्ही.
शेवटी यांनी यांना वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत, यांनी यांचं काम केलं.
काय दिले? काय
त्यांना हो,
तुम्ही या, तुम्हाला काय लेखी पाहिजे काय असेल
एक मिनिट,
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही कुठं
एक मिनिट.
एक मिनिट ऐका जरा, एक मिनिट ऐका, एक मिनिट.
एस पीचं कसं असतं, कॉन्टॅक्ट असतं. हा हा हा, तुम्ही साहेबांना भेटा की तिथं.
मग तुम्ही इलिगल काम करणार का? क्रेनचं तुमच्याकडे आहे. तुम्हाला आम्ही तुम्हाला भेटणार.
साहेबांना भेटा, साहेबांना भेटायचं तिथं. काय असेल साहेबांना हा
नाही नाही.
काय बोललो?
साहेबांना भेटा, काय असेल ते काय तुमचं.
नाही बोललो.
येतो, तुम्ही भेटा घेऊन.
आम्ही
कराड जे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधी स्थळ आहे या ठिकाणी बघू शकता गाडी उचलायचं बेकायदेशीर काम चालू आहे. जर शासकीय गाडी जर ह्या पद्धतीत जर ओव्हरलोड आणि बाहेर जर येत असेल तर हे कुठल्या पद्धतीत टोचन करून घेऊन जायचं काम चालू आहे हे दिसतंय.
या ठिकाणी सरळ सरळ नागरिकांची जी फसवणूक केली जाते, नागरिकांना कायदे माहीत नाहीत आणि नागरिकांना स्वतःचे अधिकार माहीत नाहीत, म्हणून या अशा प्रकारे या चुका होत राहतात. तर प्रत्येकाने प्रत्येकाचे अधिकार जपले पाहिजेत. हे चुकीच्या अधिकाराचं उल्लंघन करत फक्त स्वतःला जर एखादं पद आहे तर पदाचा गैरवापर करायचं काम इथं चालू आहे. आणि जे पोलीस कर्मचारी जनतेचे नोकर असतात, जनतेच्या सेवेसाठी असतात, तेच नोकर लोक हे असं बेकायदेशीर काम करतात आणि आपल्यावर ऑनलाईनद्वारे, डिजिटलद्वारे आपल्याला फाईन देतात. आपल्याकडे जर लायसन नसेल, आपल्याकडे जर गाडीची नंबर प्लेट नसेल तर हे बघू शकता तुम्ही.
तुमच्याकडे काय पत्र आहे का ह्या गाड्या उतरा म्हणून?
डीवायएसपी, एक मिनिट, डीवायएसपी
ठाकूर साहेब आहेत, त्यांना भेटा, तुम्ही विचारा.
डीवायएसपी ठाकूर साहेबांनी यांना सांगितलेलं आहे, हे सहाय्यक उपनिरीक्षक आहेत संजय चव्हाण, यांना सांगितलेलं आहे इनलिगल पद्धतीने कारवाई करा.
त्यांना भेटा. इलिगल पद्धतीचा पैसे नाही, इलिगल
तुम्हाला मी तेच बोललो,
हा हा
ही गाडी इनलिगल आहे का?
साहेबांच्या नावावरती साहेबांच्या नावावरती
हे लिगल आहे का? हे लिगल आहे का?
हे लिगल आहे का? गाडी आतमध्ये घेणं लिगल आहे का?
या ठिकाणी चव्हाण साहेब
तुम्ही चला आमच्यासोबत,
हा हा काय साहेबांना बोलवायचं, आम्ही नाही येत.
कोणतं पोलीस स्टेशन? तुम्ही गाडी आत घ्या,
नाही नाही नाही
आम्ही येत नाही, साहेबांना इथं बोलवायचं.
या आमच्यासोबत चला.
साहेब पब्लिक सर्वंट आहे, आम्ही जनता आहे, आम्ही नाही येत, आम्ही येत नाही.
गाडी आत ऐका ना,
हे बघा, तुम्ही तुम्ही येऊन असू द्या, तुमच्या असू द्या किंवा नसू द्या, त्याच्याबद्दल मत नाही.
हो का? माझी गाडी, मी पुण्याहून आलो आहे का, माझी गाडी नाहीये तरी. हा, तुम्ही चुकीचं काम करताय.
तुम्ही येऊन भेटा बाबा, हे कसं कसं असं येत नाही, असं नाही.
साहेबांना इथं बोलवा ना, आम्ही काय यायचं भेटायला? तुम्ही कारवाई तर केली का नाही?
ऐकून घ्या चव्हाण साहेब, तुम्हाला विनंती करतोय गाडी आत घ्या.
नाही नाही साहेब कोणाचे सेवक आहेत?
तुम्ही गाडी आत घ्या ना,
साहेब नोकरीला कोणासाठी आहेत? साहेब नोकरीला कोणासाठी? दहा शब्द एका प्रश्नाचं उत्तर द्या.
जनतेसाठी आहे का नाही? साहेब कोणासाठी नोकरीला आहे?
साहेब नोकरीला कोणासाठी आहेत?
साहेब कोणासाठी आहे? तुम्ही कोणासाठी आहे?
साहेब पगार कोणाचा घेतेत?
काय लिहिलंय?
साहेब पगार कोणाचा घेतेत?
कशाला? तुम्ही वरिष्ठ आहे ना.
साहेबाला पगार कोण देतं?
गाडी कोणी लावली?
वय ऐका,
गाडी तुम्ही लावली का?
साहेबाला पगार कोण देतं?
हा,
तुम्ही सगळे टॅक्स भरता का?
तुम्ही वय सांगा.
टॅक्स भरता का तुम्ही सगळे?
आणि इथं यायचं.
बरोबर ना? पगार तुम्ही देता ना साहेबाला?
खाली या.
मग चुकीचं काम कोण करतं?
अहो गाड्या तुमचं, ओ काका, ओ काका, ओ तुमची गाडी काढून घ्या तुम्ही.
ज्याची गाडी ही जी चुकीची गाडी घेतलेली, चुकीच्या पद्धतीने ज्याची गाडी वरती घेतलेली ती गाडी खाली काढून घ्या. चला चला काढून घ्या खाली.
पाक टेकले खाली. आनंदा कोण आहे? आनंदा
अजून अजून आहे ना जनतेला कायदा माहिती आहे.
हे काय केलं तू? ए याचा पण फोटो काढा, याचा याचा घ्या, याचा घ्या. यो गाडी उतरलेले.
मोटर व्हेकल ऍक्ट एकोणीशे अठ्ठ्याऐंशी एकोणीशे चौऱ्याण्णव अंतर्गत वन वन नाईन फोर याच्या अंतर्गत ओव्हरलोडिंग चालत नाही.
आणि आणि स्वतः प्रशासनच ओव्हरलोडिंग करताय आणि आपल्याला दंडात्मक कारवाई करतेत. ए आय टेक्नॉलॉजीनुसार हे कॅमेऱ्यामध्ये आपल्या गाड्याचे नंबर टेक्नॉलॉजी करतात आणि आपल्यावर बेकायदेशीर दंड टाकतात. यांच्यावर दंड कोण करील? यांच्यावर दंड कोण करील?
अरे यांच्याकडून दंड कोण घेईल? हे बेकायदेशीर करतात, यांच्याकडून दंड कोणी घ्यायचा? जनतेने घ्यायचा का? जनतेचे खिसे मोकळे करायला हे कधी पण मोकळे रोडवर बसायला कॅमेरे घेऊन.
जी वाहने बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी उचलण्यात आले आली होती, आम्ही त्या त्या नागरिकांना आम्ही ती वाहने परत मिळवून दिलेली आहेत. आणि पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी बेकायदेशीर कारवाई असल्यामुळे काही शब्द न बोलता गप्प उभे राहिले होते आणि ते जे गाडी वाहने उचलणारे होती ते त्या ठिकाणाहून पसार झाले होते.
ए, कुणाच्या गाड्या द्या? अरे आवाज करा, बेकायदेशीर काय सहन करता?
शेवटी त्यांना मोकळ्या हाताने परत जावं लागलं. पुढे पाहू शकतो आपण.
याच्यामुळे मारायला लागलं हे प्रशासन तुम्हाला माहितीये का? चुकीच्या कारवाई तुम्ही सहन करता म्हणून तुमच्यावर दबाव दाखवते ते. जाब विचारा ना यांना. अरे जनता जनता लाखो आहे आणि हे मुठभर अधिकारी आहेत, पगार तुमचा घेतात माहितीत ना कोणाचा पगार घेतात?
हे गाडी कोणाची आहे? ए, हे गाडी कोणाची आहे? कुठून उचलला कुठून उचलला गाडी? लावा तिकडे नो पार्किंगचं बोर्ड कुठं आहे तिथं लाव. चल चल. कोणाची आहे?
खाली मेन रोडची गाडी.
मेन रोडची गाडी आहे. मग इथं इथं एवढं काय? उतरव उतरव गाडी आणि त्यांना फोन करून बोलून घे.
तुमचा आहे का दंड असतो पाचशे रुपये.
उतरव गाडी. अरे उतरव गाडी.
पहिली वेळ ज्यावेळेला दंड पडतो पाचशे
अहो या गाडीला दंड टाका आधी, आमच्या समोर या गाडीला दंड टाका.
तुला
थांबा थांबा जरा, थांबा थांबा जरा,
या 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 नंबरवर अठ्ठावन्न किती नंबर आहे बघा, नंबर घ्या.
कोणाची
थांब एक मिनिट, यांचा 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 विषय क्लिअर करा.
या गाडीवर टाका या. तुमचा हा दाखवा.
ऐका मला, थांबा ना, मी समन शिकलं
रितसर आहे, हे काय माझ्या अकाउंटला येत नाही किंवा हा हा ज्यावेळेला पहिला वेळ फाईन असतोय.
मला सांगा फक्त कसे केले. हे व्हिडिओ करा इकडं.
हा असू द्या पाचशे.
हा हे काय चालू आहे? चालू आहे चालू आहे.
हा असू द्या.
हे थोडा सोडा रे.
पहिला फाईन पडतो पाचशे रुपये नो पार्किंग असेल तर.
हा
तोच फाईन जरी पण पडला परत तर तो पुढे पंधराशे पंधराशे पडणार.
हा
ऑटोमॅटिक सिस्टम येणार आहे, आम्ही टाकत नाही.
लावा लावा यांचा.
म्हणजे जर पहिली पावती झाली असेल तर त्याच्यानंतर तुम्ही पावती टाकली तर ऑटोमॅटिक पंधराशे जात.
हा हा ऑटोमॅटिक पंधराशे येणार सिस्टमला.
त्याचं काय असेल का चलन वगैरे काय त्यांना पावती बिवती मेसेज काय तिथं डिटेल्स काय येत नाही.
हे काय येतं की समोरच येतं. हा येत येतं येतं येतं.
पंधराशे रुपये कशाचे अगेन्स्ट आहेत?
ठीक आहे, हा येतं की सगळं काय हे
कुठे आहे का डिटेल आहे का त्याच्यावर?
करा, क्लिक करा, लिंक क्लिक करा.
बघा की हे मेसेज येतोय ना.
पंधराशे. अहो आज पण पुण्यामध्ये नो पार्किंगच्या पावती आठशे रुपये आहेत. पुण्यात पावशे पुण्यात पावती आठशे रुपये देत.
आता एक मिनिट थांबा. ही गाडी नो पार्किंग मध्ये थांबली, ह्याचा फाईन
पाचशे रुपये वेगळा नसतोय, आहे.
अहो ही नो पार्किंग मध्ये नाही, हे हे ओव्हर हाईट आहे.
नाही
ही पण नो पार्किंग मध्ये ना, ही आहे पण ही पण नो पार्किंग मध्ये ना.
अहो ही ओव्हर हाईट दिसती का? हा मग ती बघू ना तिला.
तो पण तुमचा फाईन जर पाचशे रुपयाला नसता तर आता पाचशेच पडला असता. पहिला तुमचा पाचशे रुपयाचा फाईन तुमच्या समोर दाखवतो.
मी काय म्हणतो ऐका ना, मी तुम्हाला विनंती करतो, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही पब्लिकच्या सेवेसाठी आहात, थोडासा पब्लिकचा विचार करा.
काय काय आता बघून घ्या, लागली लागली बघून घ्या दोन मिनिट. बर हा करतो बघा करणार की ऍडजस्टमेंट नक्की करतो, पण इथं दोन्ही साईडलाच बोर्ड आहे, लोकांना इथं त्रास होत नाही का?
तुम्हाला काय लागेल ते तुम्हाला सगळं पोलीस स्टेशनला मिळतंय. अहो माझं काय म्हणणं आहे
इथं गाड्या लागल्या.
पण
तुम्हाला,
हा
ओव्हरलोडिंग
ओव्हरलोडिंग करू नका.
ठीक आहे ठीक आहे ते ठीक आहे
ओव्हरलोडिंग चालणार नाही साहेब.
तुम्ही अनाउन्सिंग केली का?
चव्हाण साहेब, ओव्हरलोडिंग चालणार नाही.
हा बरं, ठीक आहे, ओके, ठीक आहे, असू द्या, असू द्या, ओके.
पोलिसांची पण गाडी असू दे, कुणाची पण गाडी असू दे,
गाडी आता हे घ्या आत गाडी.
नाही तर ह्या गाडीवर पण दंड तुम्हाला लावणार.
दंड दंड तरी होणार नाही की.
ह्या गाडीवर सुद्धा,
ए घे गाडी आधी. कोण आहे?
बरं बरं बरं, ठीक आहे.
ए बाळा, थोडासा पब्लिकचा विचार करा.
तुमच्या गाडीवर.
करतो हे बघा, करणार की ऍडजस्टमेंट नक्की करतो, पण इथं दोन्ही साईडलाच बोर्ड आहे, लोकांना इथं त्रास होत नाही का?
तुम्हाला काय लागेल ते तुम्हाला सगळं पोलीस स्टेशनला मिळतंय. अहो, माझं काय म्हणणं आहे
इथं गाड्या लागल्या.
पण
तुम्हाला,
हा,
ओव्हरलोडिंग
ओव्हरलोडिंग करू नका.
ठीक आहे, ठीक आहे, ते ठीक आहे,
ओव्हरलोडिंग चालणार नाही साहेब.
तुम्ही अनाउन्सिंग केली का?
चव्हाण चव्हाण साहेब, ओव्हरलोडिंग चालणार नाही.
हा, बरं, ठीक आहे, ओके, ठीक आहे, असू द्या, असू द्या, ओके.
पोलिसांची पण गाडी असू दे, कुणाची पण गाडी असू दे,
गाडी आता हे घ्या आत गाडी.
नाही तर ह्या गाडीवर पण दंड तुम्हाला लावणार.
दंड दंड तरी होणार नाही की.
ह्या गाडीवर सुद्धा,
ए घे गाडी आधी. कोण आहे?
बरं बरं बरं, ठीक आहे.
ए बाळा, कोण आहे ते?
तुमच्या गाडीवर.
घे ना गाडी आत.
नाही नाही, ही गाडी खाली काढून घ्या ना.
किती नंबर आहे यांच्या गाडीचा?
ही चुकीचीच घेतलेली गाडी.
नाही तर काढ खाली गाडी, खाली काढ गाडी,
आहे की पुढे लागते गाडी, ती लागते पुढे गाडी.
नाही, चुकीची चुकीच्या पद्धतीने घेतलेली ती गाडी खाली घ्या.
खाली गाडी गाडी
म्हणजे तुमची कारवाई सरळ करायसाठी आम्ही तयार व्हायचं का? कस काय तयार हो? खाली घेऊन टाका ही गाडी.
हा, गाडी नंबर टाका.
म्हणजे त्याच्यावर चुकीची कारवाई करायसाठी तुमचे काही मनमाने करताल.
तिथं गाडी नंबर नाही, तुमचा गाडी नंबर टाकाय.
हा,
ह्या गाडीला हे असं काही स्क्रॅच होतंय या गाडीचं, त्यांनी पंधरा पाच पन्नास हजाराची गाडी घेतली. हा,
हे ते पंधराशे तुम्हाला दाखवतो काय ते.
कॉन्ट्रॅक्ट सर काही
नाही, गाडी नंबर सांगा, गाडी नंबर
ते गाडी नंबर किती आहे? अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी. त्याचा नंबर घ्या साहेब आणि या गाडीवर फाईन करायला लावा.
नंबर घ्या.
एक मिनिट, लाईट दिसते का?
ओव्हरलोडिंगचा फाईन काय आहे बघा. या
हे घ्या, हे घ्या.
आणि दुसरी गोष्ट, ही व्हाईट प्लेट गाडी चालती का?
नाही
व्हाईट प्लेट गाडी चालती?
काढ गाडी खाली, गाडी
नाही नाही.
व्हाईट प्लेट गाडी चालते का ही?
खाली गाडी घे खाली गाडी.
होय साहेब, ओ साहेब, साहेब
बघा, गाडी खाली घे.
हे हे बघा, वाईट वाईट.
होय, एक मिनिट एक मिनिट.
हो हो, नाही नाही,
होय, मला काय विचारायचं, ही व्हाईट प्लेट गाडी चालती का? व्हाईट प्लेट गाडी चालती का?
त्याच्या
घ्या.
हे गाडीवरती किती
मिळाले पैसे
ए गाडीचा फोटो घे.
घेतला घेतला. व्हाईट प्लेट गाडी चालती की शासनाला?
गाडीचा फोटो घ्या. या तुम्ही ऑफिसला या. ऑफिसला काय फॅमिली आहे आता?
त्याला विचार की कॅमेऱ्यामध्ये.
चुकीचं आहे या पूर्णच बेकायदेशीर.
तुम्ही का पेड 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 केलेलं नाही?
हे पांढरा पाटी हे बघा, पूर्ण
नाही, पैसे नाही पेड केले, पण माझा नंबर पांढरा आहे.
हे काय व्हाईट प्लेट गाडी आहे?
व्हाईट प्लेट आहे पूर्ण. पुढलं पण गाणं द्या पूर्ण.
व्हाईट प्लेट गाडी आहे का?
हा,
<laughs> बघू शकता तुम्ही karad police प्रशासनाचा हा कारभार.
काय लाईट हे बघा.
यांच्या प्रशासनासाठी वापरण्यात येणारी व्हाईट प्लेट गाडी. हा, व्हाईट प्लेट गाडी.
गाडीचा ड्रायव्हर कोण आहे?
त्यानंतर हा कलर मान्य आहे का शासनाला?
नाही, हा कलर नाही, हा कलर हे लिहिले इथं वाहतूक नियंत्रण शाखा कराड शहर.
अहो, हा कलर मान्य आहे का?
हे गुंडागर्दी पोलिसांची इनलिगल पद्धतीने कारवाई करतायत. पब्लिकला वेठीस धरून यांना फक्त खिसे भरायचं काम चालू आहे. या ठिकाणी पोलीस लिहिलेलं आहे
आणि पोलिसांचा फोन नंबर दिलाय. हे बघा, पोलीस लिहून पोलिसांचा फोन नंबर दिलाय, मोबाईल नंबर बघू शकता तुम्ही.
आणि
आणि गाडीला जो कलरिंग केलेला आहे, या कलरिंगला आरटीओ परमिशन घेतली का यांनी?
असं भोळ्या बाबऱ्या नागरिकांना फसवण्याचं काम हे प्रशासन करतंय. कधी जाग येणार? जाग कधी येणार सामान्य जनतेला? अठरा वर्षाच्या पुढे फक्त मतदान करायचाच अधिकार सोडून कायदा पण समजून घ्या. आज बेकायदेशीरपणे यांचे जे टोचन चालू होतं ते बंद करण्यात आलेलं आहे. तर त्यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या मा- म- वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवतो. अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं नाही, काहीच नाही. बेकायदेशीर पूर्णपणे काम चालू होतं ते दिसतंय. वाहतूक नियंत्रण शाखा कराड. आणि तसेच या गाडीला दिसतंय की ही जी गाडी, या गाडीला सीट बेल्ट देखील नाहीये. दिसतंय का? ओके. तरी आपण इथं सर्व गाड्या खाली करून दिलेल्या आहेत, चुकीची कारवाई होऊन दिलेली नाहीये. धन्यवाद.